वाहन चालकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. पुढच्या आठवड्यापासून राज्यामध्ये वाहन चालकांसंदर्भात नवी नियमावली समोर येते. वाहन चालकाला कोर्टात देखील खेचलं जाऊ शकतं किंवा पैशाचा भुर्दंड देखील लावला जाऊ शकतो. परिवहन विभागाने मोठा निर्णय घेतलाय. तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील दुचाकी वाहन चालकांसाठी नवीन पाच नियम लागू करण्यात आलेत. यातील पहिला नियम मोडला तर एक हजार रुपये दंड असणार आहे. दुसरा नियम मोडला तर दोन हजार रुपये दंड असणार आहे. तिसरा नियम मोडला तर पाच हजार रुपये आणि चौथा नियम मोडला तर दहा हजार रुपयाचा दंड असणार आहे. आणि जर चुकून तुम्ही पाचवा नियमाचं उल्लंघन केलं तर तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचा दंड आणि तीन महिन्यांसाठी कारावास अशा पद्धतीची नवीन नियमावली आता आलेली आहे असं सरकारने जाहीर केलंय. जर तुमच्याकडे दोन चाकी वाहन म्हणजेच मोटारसायकल किंवा स्कूटर असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण आता नियमांमध्ये मोठे बदल झालेले आहेत. अतिशय काटेकोरपणे प्रत्येक वाहन चालकाची तपासणी ठिकठिकाणी होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व दंड आता ऑनलाईन कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या आरसी बुकवरती नोंदवले जाणार आहेत. या दंडाची रक्कम तुम्हाला भरावीच लागणार आहे, त्यातून तुमची सुटका अजिबात होणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे असे दंडामध्ये वाया जाऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपण अनेकदा विचार करतो की काय होतंय, पोलीस कुठं पकडतात किंवा पकडलं तर शंभर दोनशे रुपये देऊन सुटू, पण आता तो जमाना गेला. सरकारनं आता रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी कंबर कसली आहे. आधीचे दंड खूप कमी होते म्हणून आपण नियम गांभीर्याने कधी घेतलेच नाहीत, पण आता दंडाच्या रकमा इतक्या वाढवल्यात की एक चूक तुम्हाला हजारो रुपयांना महाग पडू शकते. हे सगळे दंड आता कॅमेऱ्यात कैद होणार आहेत. तुम्ही सिग्नल तोडला, हेल्मेट घातलं नाही किंवा मोबाईलवरती बोलला तरी तुम्हाला कळणार सुद्धा नाही आणि तुमच्या मोबाईलवरती दंडाचा मेसेज आलेला दिसेल. हा दंड वेळेत भरला नाही तर पोलीस थेट तुमच्या घरी येऊन कारवाई करू शकतात. तर चला मग वेळ न घालवता आपण या पाच भयानक नियमांबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या खिशाला मोठी कात्री लावू शकतात. आणि लक्षात ठेवा, पाचवा नियम सर्वात जास्त धक्कादायक आहे, तो तुम्हाला व्यवस्थित बघावा लागणार आहे, ज्यामध्ये थेट पंचवीस हजार रुपयाचा दंड आणि तुम्हाला जेलची हवा देखील खावी लागू शकते. त्यामुळं हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पहिला नियम आहे हेल्मेट सक्तीचा. आतापर्यंत हेल्मेट न घातल्यास शंभर किंवा पाचशे रुपये दंड आपण भरत होतो, त्यामुळे अनेक जण याकडे कानाडोळा करायचे. पण आता इथून पुढे हेल्मेट शिवाय गाडी चालवताना दिसल्यास तुम्हाला थेट एक हजार रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. पण गोष्ट इथे संपते का? तर नाही. केवळ दंड भरून तुमची सुटका होणार नाही, तर तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा तीन महिन्यांसाठी निलंबित म्हणजेच सस्पेंड केला जाईल. विचार करा, एक हजार रुपये तर जातीलच, पण तीन महिने तुम्ही गाडीला हातही लावू शकणार नाही, कारण तुमचं लायसन्स जप्त केलं जाईल. दुसरा नियम आहे वाहन विम्याच्या गाडी चालवताना तुमच्याकडे असला पाहिजे विमा. तुमच्या गाडीचा जो काही व्हॅलिड इन्शुरन्स असतो ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला थेट दोन हजार रुपयाचा दंड किंवा तीन महिन्याची जेलची हवा खावी लागू शकते. विचार करा, केवळ एक कागद जवळ नसल्याची शिक्षा किती भयानक आहे. आता आपण वळूया या नियमाकडे जो आपल्याकडे अनेक रोजच्या घाई गडबडीत आपण मोडत असतो तो नियम, आणि आता त्याची किंमत आहे तब्बल पाच हजार रुपये. हा मुद्दा आहे नियम क्रमांक तीन, धोकादायक आणि बेजबाबदारपणे गाडी चालवणं, यात दोन मुख्य गोष्टी येतात. गाडी चालवताना मोबाईलवर फोनवर बोलणं, ट्रॅफिक सिग्नल तोडणं. कल्पना करा, तुम्ही ऑफिसमधून दमून भागून घरी निघालात, रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक आहे, तुमचं लक्ष पूर्णपणे रस्त्यावर आहे आणि त्याच वेळी तुमच्या खिशातला मोबाईल वाजतो. घरातून फोन आहे, काहीतरी महत्वाचं काम असेल. आता तुमच्या मनात द्वंद्व सुरू होतं, फोन उचलावा की नाही. एका हाताने गाडी चालवत दुसऱ्या हाताने खिशातून मोबाईल काढणं, हेल्मेटच्या आतून मोबाईल मोबाईल घुसवण्याचा प्रयत्न करणं, हे किती धोकादायक आहे याचा तुम्ही विचार केलाय का? शास्त्रज्ञांच्या मते गाडी चालवताना मोबाईलवर बोलल्यामुळे आपलं लक्ष रस्त्यावरून पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त विचलित होत असतं. तुमचा वेग जर ताशी चाळीस किलोमीटर असेल आणि तुम्ही फक्त दोन सेकंदासाठी मोबाईलकडे पाहिलं तर त्या दोन सेकंदात तुमची गाडी जवळपास बावीस मीटर अंतर डोळे झाकून धावते. म्हणजेच जवळपास एका बसच्या लांबी इतकं अंतर तुम्ही तेवढ्याच समोर जाता, तेही गाडीकडे न लक्ष देता. त्यावेळी समजा तुमच्या एखा गाडीसमोर एखादं लहान मूल येऊ शकतं, एखादा वृद्ध माणूस येऊ शकतो किंवा अचानक थांबलेली एखादी गाडी आणि मग होत्याचं नव्हतं असं व्हायला वेळ लागत नाही मित्रांनो. आता दुसरी गोष्ट, सिग्नल तोडणं. चौकात लाल दिवा लागलेला असतो, आपण थांबतो पण आपल्याला घाई असते. आपण पाहतो एक जण हळूहळू गाडी पुढे काढतोय, त्याच्या मागे दुसरा, मग तिसरा, मग आपल्याला वाटतं आपण का थांबावं आणि आपणही सिग्नल तोडून निघून जातो. पण आपली ही चूक चौकात लावलेल्या अदृश्य डोळ्यांमध्ये म्हणजेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद होत असते. त्या कॅमेऱ्याला तुमची घाई दिसत नसते, त्याला फक्त तुमच्या गाडीचा नंबर दिसतो. आधी या दोन्ही चुकांसाठी फक्त पाचशे रुपये दंड होता म्हणून लोक घाबरत नव्हते, पण आता सरकारनं थेट दहा पटीनं दंड वाढवलाय. मोबाईलवर बोलताना किंवा सिग्नल तोडताना सापडलात तर थेट पाच हजार रुपयांचा दंड तुमच्या आरसी बुकवरती लागणार आहे. विचार करा, पाच हजार रुपये ही रक्कम तुमच्या मुलांच्या शाळेची फी असू शकते किंवा तुमच्या घराचा हप्ताही असू शकतो. एका क्षणाच्या चुकीसाठी एवढी मोठी किंमत मोजायला लागणं हे नक्कीच तुम्हाला परवडणार नाही. त्यामुळे पुढच्या वेळी मोबाईल वाजला किंवा सिग्नल लाल दिसला तर पाच हजार रुपयाच्या दंडाची आठवण तुम्हाला नक्की झाली पाहिजे. आता चौथा नियम, जिथे दंड थेट दुप्पट होतोय, म्हणजे दहा हजार रुपये दंड होतोय. हा जो गुन्हा आहे फक्त तुमचा खिसा रिकामा करत नाही, तर तुमच्या नावावर एक असा डाग लावतो जो आयुष्यभर पुसला जात नाही. हा आहे नियम क्रमांक चार, दारूच्या नशेत किंवा कोणत्याही अंमली पदार्थाच्या नशेत वाहन चालवणं. पार्टी, गेट टुगेदर, मित्रासोबतची संध्याकाळी केलेली मज्जा, हे सगळं करायला सगळ्यांना आवडतं, पण ही मज्जा जेव्हा तुमच्या आणि इतरांच्या जीवावर बेतते तेव्हा ती भयानक मोठी शिक्षा बनत असते. अनेकदा लोक म्हणतात, मी फक्त एकच पेग घेतलाय, मला काय होत नाही, किंवा माझं घर इथून जवळच आहे, मी आरामात घरी पोहोचेन. पण हा तुमचा भ्रम आहे मित्रांनो. दारूचा एक घोट सुद्धा तुमची निर्णय क्षमता आणि गाडीवरचं नियंत्रण कमी करतो. आणि जर तुम्ही अशा अवस्थेमध्ये गाडी चालवताना पोलिसांच्या हाती लागलात तर काय होतं हे आता आपण समजून घेऊ. जर तुम्ही पहिल्यांदा हा गुन्ह्यामध्ये सापडला, पहिल्यांदा तुम्ही पेग मारलाय, तुम्ही गाडी चालवताय आणि तुम्ही गुन्ह्यात सापडलाय, तर थेट दहा हजार रुपयाचा दंड किंवा सहा महिन्यांपर्यंत तुरुंगवास तुम्हाला होऊ शकतो. हे फक्त दंडावर किंवा तुरुंगवासावर थांबत नाही बरं का. तुम्ही गाडी जप्त केली जाते तुमची, तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या देखील माराव्या लागू शकतात. तुमचा वेळ, पैसा, प्रतिष्ठा सगळं या ठिकाणी पणाला लागत असतं. आणि विचार करा, जर तुमच्यामुळे एखादा अपघात झाला तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो.
तुमची एक चूक दुसऱ्या एखाद्या कुटुंबाला आयुष्यभरासाठी उद्ध्वस्त करू शकते. पण कायदा इथेच थांबत नाही. जर तुम्ही ही चूक दुसऱ्यांदा केली, म्हणजे एकदा पकडून सुद्धा तुम्ही सुधारला नाहीत आणि परत दारू पिऊन गाडी चालवताना सापडलात, तर कायदा तुमच्याकडे एक सराईत गुन्हेगार म्हणून बघतो आणि मग शिक्षा अजून कठोर होत जाते. दुसऱ्यांदा पकडल्यास दंडाची रक्कम थेट पंधरा हजार रुपये होते आणि तुरुंगवासाची शिक्षा दोन वर्षांपर्यंत वाढते देखील. दोन वर्षांची जेल. विचार करा, तुमच्या नोकरीचं काय होईल, तुमच्या कुटुंबाचं काय होईल, समाजात काय मान राहील. दारूचा एक ग्लास तुमचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतो हे या नियमामधून सरकारने तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. त्यामुळं मजा करा पण जबाबदारीनं. गाडीची चावी आणि दारूचा ग्लास या दोन्ही गोष्टी एकत्र कधीच येऊ देऊ नका, तरच तुम्ही आयुष्यामध्ये सुरक्षित राहाल. आता आपण या नियमाकडे आलोत की ज्याची तुम्ही सुरुवातीपासून वाट बघताय. तो नियम जो ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे मित्रांनो. हा नियम थेट पालकांशी संबंधित आहे. तो नियम ज्याची शिक्षा आहे तब्बल पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन महिन्यांची जेल, तेही पालकांना. तुम्ही म्हणाल कसं? हा आहे पाचवा आणि सर्वात भयंकर नियम. अल्पवयीन मुलांना म्हणजे अठरा वर्षाखालील मुलांना किंवा मुलींना वाहन चालवण्यासाठी देणं हा गुन्हा आहे. प्रत्येक पालकाचा आपल्या मुलावरती जीवापाड प्रेम असतं. आपल्या मुलानं कोणतीही गोष्ट मागितली तर ती पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न कायम असतो. आपला मुलगा किंवा मुलगी आता मोठी झाली आहे असं आपल्याला वाटत राहतं आणि ह्याच विचारातून अनेक पालक एक मोठी चूक करून बसतात. एक सोपं उदाहरण घेतो. तुमच्या सोळा वर्षाच्या मुलाला, समजा त्याचं नाव रोहन आहे, त्याला ट्युशनला किंवा क्लासला जायचंय, तुम्हाला ऑफिसच्या कामामुळे त्याला सोडायला वेळ नाहीये. रोहन तुम्हाला म्हणतो, बाबा मी घेऊन जातो गाडी, मला येते चालवता, मी सांभाळून चालवतो, व्यवस्थित परत येतो. तुमचं पालक मन त्याच्या प्रेमापोटी आणि सोयीसाठी हो म्हणतं. तुम्हाला वाटतं तो तर आता मोठा झालाय, सांभाळून चालवेल, आणि तुम्ही तुमच्या गाडीची चावी त्याच्या हातामध्ये देता आणि इथंच तुमची सगळ्यात मोठी चूक ठरते. रोहन गाडी घेऊन जातो आणि चौकामध्ये पोलीस त्याला अडवतात. पोलीस त्याच्याकडे लायसन्स मागत नाहीत, ते थेट त्याचा आधार कार्ड मागतात, त्याची जन्मतारीख तपासतात आणि जेव्हा त्यांना कळतं की रोहनचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे, तेव्हा खरी शिक्षा रोहनला नाही तर तुम्हाला म्हणजे गाडीच्या मालकाला किंवा पालकाला होत असते. आता ती शिक्षा काय आहे ते एक एक करून तुम्हाला नीट स्पष्टपणे ऐकायचं आहे. पंचवीस हजार रुपयाचा दंड, हा पंचवीस हजार रुपयांचाच दंड. ही रक्कम म्हणजे तुमच्या मुलाच्या एका वर्षाची क्लासची फी देखील असू शकते किंवा तुमच्या घराचे दोन तीन हप्ते देखील असू शकतात. एका क्षणाच्या चुकीची केवळ एवढी मोठी आर्थिक किंमत तुम्हाला मोजावी लागणार आहे. बघा, दुसरी शिक्षा तीन महिन्यांचा तुरुंगवास तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाऊ शकतो. फक्त दंड नाही तर तुरुंगवास. विचार करा, तुमच्या चुकीमुळे तुम्हाला तुरुंगात जावं लागतं. समाजात काय मान राहील, तुमच्या नोकरीवर काय परिणाम होईल, तुम्ही तुमच्या मुलांना काय तोंड दाखवणार. तिसरी शिक्षा, तुमच्या त्या वाहनाची नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन एका वर्षासाठी रद्द केलं जातं. म्हणजे तुमची गाडी घरात असून नसल्यासारखी असेल, तुम्ही ती एका वर्षासाठी रस्त्यावर आणू शकणार नाही, ती फक्त एक लोखंडाचा तुकडा बनून तुमच्या घरात पडून राहील. आणि चौथा सर्वात धक्कादायक जी काही शिक्षा आहे, जो काही नियम आहे, जी तुमच्या मुलाच्या भविष्याशी निगडीत आहे, त्या अल्पवयीन मुलाला किंवा मुलीला वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत वाहन परवाना दिला जाणार नाही. पुन्हा एकदा मग लक्ष देऊन ऐका, वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत लायसन्स मिळणार नाही. म्हणजे जेव्हा त्याचं कॉलेज सुरू होईल, जेव्हा त्याला नोकरीसाठी फिरावं लागेल, जेव्हा त्याचे सगळे मित्रमैत्रिणी कायदेशीररित्या गाडी चालवत असतील, तेव्हा तुमचा मुलगा मात्र तुमच्या एका चुकीमुळे इतरांवरती अवलंबून राहील. तब्बल नऊ वर्ष, वयाची सोळा ते पंचवीस ही महत्वाची नऊ वर्ष तो तुमच्या एका चुकीची शिक्षा भोगत असेल आणि ते आपल्याला बघावं लागणार आहे. त्यामुळं तुमचं प्रेम, तुमची सोय ही तुमच्या मुलाच्या भविष्यापेक्षा मोठी आहे का? कायद्याने त्याला अठरा वर्षापर्यंत जे स्वातंत्र्य दिलंय ते तुम्ही त्याच्याकडून हिरावून घेत आहात, हे लक्षात ठेवा. तुमचं प्रेम हे तुमच्या मुलासाठी वरदान ठरू द्या, शाप नको. पुढच्या वेळी तुमचा मुलगा किंवा मुलगी गाडीची चावी मागितली तर त्यांना हा पंचवीस हजाराचा दंड आणि पंचवीस वर्षापर्यंत लायसन्स न मिळण्याचा नियम नक्की समजावून सांगा. तर मित्रांनो, हे आहेत पाच नियम आणि कठोर नियम. पहिला नियम हेल्मेटसाठी आहे, एक हजार रुपये दंड आहे. दुसरा नियम विम्यासाठी आहे, ज्याचे दोन हजार रुपये दंड आहे. तिसरा नियम मोबाईल किंवा सिग्नल तोडल्याचा आहे, त्याला पाच हजार रुपये दंड आहे. चौथा नियम दारू पिऊन गाडी चालवण्याचा आहे, त्याला दहा हजार रुपये दंड आहे. आणि पाचवा आणि सर्वात खतरनाक आणि महत्त्वाचा नियम अल्पवयीन मुलांसंदर्भात आहे, पंचवीस हजार रुपये दंड आहे आणि जेल आहे. जेल ह्या शब्दाकडे लक्ष द्या. सरकारनं हे नियम तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही लावले, तर तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी लावलेत. रस्त्यांवर होणारे अपघात थांबावेत आणि कुणाचाही जीव जाऊ नये हा यामागचा प्रामाणिक उद्देश आहे सरकारचा. त्यामुळे इथून पुढे गाडी चालवताना हे नियम तुम्ही नक्की पाळा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्र आणि नातेवाईकासोबत शेअर करा ज्यांच्याकडे दुचाकी आहे. तुमची एक शेअर केलेली माहिती त्यांना हजारो रुपयाच्या दंडापासून आणि मोठ्या नुकसानीपासून, धोक्यापासून वाचवू शकते. सुरक्षित राहा, नियम पाळा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मंडळी.